तर बघा काय महत्त्वाची बातमी. शिक्षक भरतीतून नियुक्त होणाऱ्या उमेदवारांसाठी आणखी एक परीक्षा. राज्यातील लाखो उमेदवारांचे लक्ष शिक्षक भरतीकडे लागलेले असताना आता पात्रताधारकांना आणखी एक परीक्षेला सामोरे जावं लागणार आहे. सेमी इंग्रजी शाळांमध्ये शिक्षक म्हणून नियुक्त होणाऱ्या उमेदवारांची कौशल्य चाचणी घेतली जाणार असून त्यात समाधानकारक कामगिरी नसलेल्या उमेदवारांची सेवा समाप्ती केली जाणार आहे. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी या संदर्भातील निर्देश पत्रकाद्वारे हे दिले आहे. पवित्र संकेतस्थळावर भरती प्रक्रियेत सेमी इंग्रजी शाळांसाठी नोंदवण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्यामधून शिफारस करण्यात येणार आहे. मात्र अशा शिक्षण सेवकाच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. चाचणीत शिक्षण सेवकाची कामगिरी असमाधानकारक असल्यास त्याची सेवा समाप्त करावी अशी अट आदेशात नमूद करावी असे परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील इंग्रजी माध्यमाच्या प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या 13 ऑक्टोबर 2023च्या शासनानुसार प्रत्यक्ष कारवाई करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्यात येत आहे. समितीकडून शिफारसी प्राप्त झाल्यानंतर पुढील आवश्यक कारवाई केली जाणार आहे. सध्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये 19 जून 2023च्या शासनानुसार सेमी इंग्रजी साधन व्यक्ती आणि 13 ऑक्टोबर 2023च्या शासनानुसार इंग्रजी साधन व्यक्ती अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकांच्या मागणीची नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी केलेली मागणी कमी करून केवळ सेमी इंग्रजीसाठी शिक्षक पदाची मागणी नोंद करावी, तसेच 30 जानेवारीपर्यंत पवित्र संकेतस्थळी जाहिरातीविषयक कारवाई पूर्ण करावी असेही या परिपत्रकात म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.